नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृष्णा वाघुजी गेडाम, बिरसा मुंडा फार्म हाऊस, राजुरा. काल आपण इथं हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये स्प्रिंकलच्या सहाय्याने पाणी केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण हरभऱ्यामध्ये पाणी करताना एक वेळ लक्ष द्या की पट पाणी करू नये. हरभऱ्याला पाण्याचा ताण बसतो आणि हरभरा पिवळा पडून मरू शकते. त्यामुळे आपण फक्त स्प्रिंकलनं फक्त 2 ते 3 तास, भरपूर झाला 3 तास तुषार सिंचन आपण पाणी करावं. वारांसर पाणी झाला पाहिजे. बघा, आपण इथं पहा चालत आहो तर आपला पाय गळून नाही राहिला आहे. तर स्प्रिंकलनं आपण पाणी देताना अति पाणी बी झालं नाही पाहिजे. फक्त 2 ते 3 तास पाणी द्या. त्यामुळे अनुकूल वारांसर पाणी होते आणि आपला हरभऱ्यात योग्य प्रकारे वाढ होते. आणि आज आपण इथं आपल्या हरभऱ्यामध्ये अळी दिसत आहे, त्यामुळे आज आपण स्प्रे करून राहिलो आहोत. स्प्रेही दाखवतो आणि स्प्रेचा नोझलही दाखवतो तुम्हाला. बघा शेतकरी मित्रांनो, आपले भीमराव, हा नाही, सोनराव भाऊ हरभऱ्याला फवारणी करून राहिले आहे. हे 3 नोझलची छडी आहे. एकाच वेळी आपल्याला 6 तास जाते. उजवी बाजूचे 6, उजवी बाजूचे 3 तास आणि डाव्या बाजूचे 3 तास आणि आपला वेळ वाचतो आणि फवारा बिलकुल धुक्या टाईप पडतो. आणि लवकर फवारणी होते. नमस्कार सोनराव भाऊ.
नमस्कार.
ह्या छडीचे अनुभव सांगा.
ह्या छडीचे म्हणजे ना लवकर उरकते हे याच्यानं. 6 तास जाते एक खट्ट्या आणि त्या छडीचे सिंगल तास जाते, तर त्याला टाईमच लागते, याला टाईम नाही लागत.
याला म्हणजे एका वेळी 6 तास जाते.
6 तास जाते तर लवकर उरकते.
आणि औषधीची बचत होते.
औषधीची बचत होते.
बचत होते.
हा.
आणि वेळे वाचते.
वेळ वाचते, लई वेळ वाचते.
हे आपले सोनराव गडी आहे. बघा, हे नोझल जोडून दाखवतो.
हा एक, दोन, तीन नोझल आहे, तीन छडी, एका छडीले तीन नोझल आहे आणि बारीक फॉग पडतो. त्याच्यामुळे आपले औषधी वाचते आणि कामही लवकर उरकते. आपल्या सोनारा भाऊचं म्हणणं आहे की पहिलं आपण सिंगल नोझलनं छडी मारवतो, फक्त 1 किंवा 2 तास नेऊ एका वेळी आणि वेळ वाया जाये. आपण इथं तीन छडीचा नोझल वापरत आहोत. त्याच्यानं पाण्याची कमतरता, पाणीही वाचते, औषधीही वाचते आणि वेळही वाचतो आणि आपल्या माणसाला मेहनतही कमी लागते. आता आपण औषधी तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतो. बघा शेतकरी मित्रांनो, ह्या ड्रममध्ये आपण स्वच्छ पाणी घेतलेलं आहे आणि आपण औषधी बनवताना आता आपण याच्यात तीन कंटेन घेतला आहे. तीन कंटेनसाठी प्रत्येक बाल्टीत वेगवेगळा आपण औषधीचा द्रावण तयार केलेला आहे. याच्यामुळे आपलं कसं होते, एक औषधी फुटत नाही. तर आपल्याला इथं हरभऱ्याला पाच पंप लागत होते. प्रत्येक बाल्टीमध्ये पाच पाच पंपाचं पाणी घेतलं आणि त्याच्यात औषधी टाकून मापानुसार केलं आहे. आपण इथं अळीसाठी हा ओनिक्रा बायोज ओनिक्रा आहे, हे अळीनाशक आहे. कृषीदूत बायो हर्बल कंपनीचा प्रोडक्ट आहे. हे अळीसाठी आपण वापरून राहिलो आहोत. आणि बुरशीसाठी आपण बुरशीसाठी